श्रावण मास तिथी. यंदा श्रावण महिना हा ऑगस्ट महिन्यात सुरू होईल. पंचांगानुसार श्रावण महिना 5 ऑगस्ट 2024 सोमवारी असेल. श्रावण महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेपासून श्रावण मासारंभ होईल, तर 3 सप्टेंबर 2024 ला श्रावणी अमावस्येने हा महिना संपेल. यंदा श्रावण महिन्यात शंकराची पूजा, उपासना आणि भक्ती करण्यासाठी 5 सोमवार मिळतील. प्रत्येक सोमवारी कोणती शिवमुठ वाहावी? पंडित उदय मोरोणे सांगतात, 5 सोमवारी शिवमुठ वाहावी. पहिल्या सोमवारी शिवमुठ तांदूळ वाहावे. दुसऱ्या सोमवारी शिवमुठ तीळ वाहावे. तिसऱ्या सोमवारी शिवमुठ मूग वाहावे. चौथ्या सोमवारी शिवमुठ जव वाहावे. पाचव्या सोमवारी शिवमुठ हरभरा वाहावे. लग्नानंतर श्रावण महिन्यात पहिले 5 वर्षे मंगळागौरीचे पूजन करावे. श्रावण महिन्यात श्री शिवलीलामृत 11वा अध्याय रोज वाचावा. जर शक्य नसेल तर तुम्ही दर सोमवारी सुद्धा हा अध्याय वाचू शकता. श्रावण महिना कसा पाळायचा? या महिन्यात भक्तांनी उपवास करणे आवश्यक आहे आणि भगवान शिवाचे आशीर्वाद मिळविण्यासाठी विविध पूजा विधी करणे आवश्यक आहे. श्रावणाच्या या शुभ महिन्यात भक्तांना ब्रह्मचर्य पाळण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे एक पवित्र वातावरण तयार होईल आणि हा सराव केल्याने तुमचा तुमच्या इंद्रियांवर नियंत्रण राहील. श्रावण सोमवार तिथी. पहिला श्रावण सोमवार 5 ऑगस्ट 2024, दुसरा श्रावण सोमवार 12 ऑगस्ट 2024, तिसरा श्रावणी सोमवार 19 ऑगस्ट 2024, चौथा श्रावणी सोमवार 26 ऑगस्ट 2024, पाचवा श्रावणी सोमवार 2 सप्टेंबर 2024 अमावास्या. व्रत पूजा. या पवित्र महिन्यात भक्त भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. श्रावण महिन्यात अनेक भाविक सोमवारी उपवास करतात आणि शुद्ध मनाने भगवान शंकराची पूजा करतात. विवाहित स्त्रिया श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळा गौरीचे व्रत करतात. काही मुली इच्छित पती मिळविण्यासाठी आणि भगवान शंकराचा आशीर्वाद मिळविण्यासाठी सोमवारचे व्रत करतात. श्रावणात कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये भक्त पवित्र गंगाजवळील विविध धार्मिक स्थळांना भेट देतात आणि तेथून गंगाजल आणतात आणि शिवरात्रीच्या दिवशी ते भगवान शंकराला अर्पण करतात.
श्रावण पूजा विधी. भक्त सकाळी लवकर उठतात आणि पूजा सुरू करण्यापूर्वी स्नान करतात. भगवान शिव आणि माता पार्वतीची मूर्तीसमोर दिवा लावून प्रार्थना करतात. महादेवाच्या पिंडीला अभिषेक करतात. शिव चालिसा, शिवतांडव स्तोत्र आणि श्रावण महिन्याची कथा पाठ करतात. शिव मंदिरात जाऊन शिवलिंगाला पंचामृत, दूध, दही, साखर, मध आणि तूप अर्पित करतात. शिवलिंगाला जल अर्पण करून फुले व बेलपत्राने सजवतात. बेलपत्र हे भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. भगवान शंकराला मिठाई अर्पण करतात. श्रावण मास विशेष गोष्ट 2024. यंदाच्या श्रावण महिना हा अधिक खास असणार आहे. श्रावण महिना हा सोमवारपासून सुरू होत आहे. त्यामुळे पहिला श्रावणी सोमवार देखील या दिवशी असेल. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण उत्सवांना सुरुवात होते. या महिन्यात अनेक महत्त्वाचे व्रत केले जातात. मंगळागौरी, जिवतीचे व्रत, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जयंतीसारखे विशेष सण असतात. श्रावण महिना महत्त्व. श्रावण महिन्याला सणांचा राजा म्हणून ओळखले जाते. या काळात प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या देवाला पूजले जाते. यावेळी शंकराची मनोभावे उपासना केल्याने आपल्या सुख समृद्धी लाभते. ज्या लोकांच्या विवाहात अडचणी येतात त्यांनी श्रावण महिन्यात शिवाची उपासना आणि व्रत केल्याने लग्नातील अडथळे दूर होतात. श्रावण महिन्यात दान करण्याचे महत्त्व खूप जास्त आहे. श्रावण महिन्यात घरोघरी पारायण आणि ग्रंथ वाचन केले जाते. श्रावण मासात कशी करतात पूजा? या काळात सोमवारी सकाळी आंघोळ वगैरे झाल्यावर स्वच्छ कपडे घालावेत. पूजागृहात किंवा शिवमंदिरात जाऊन सर्वप्रथम भगवान शंकराला पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर चंदन, अक्षता, बेलपत्रासह सर्व पूजेचे साहित्य एक एक करून अर्पण करावे.
त्या दरम्यान शिवमंत्राचा जप करावा. सर्व वस्तू अर्पण केल्यानंतर शिवलिंगाची अर्धी परिक्रमा करावी. नंतर भगवान शंकराला नमस्कार करून बसावे. त्यानंतर शिव चालिसाचे पठण करावे. मग सोमवारची व्रत कथा वाचावी. शेवटी तुपाचा दिवा लावावा किंवा कापूर जाळून भगवान शंकराची आरती करावी. शेवटी पूजेदरम्यान झालेल्या चुकांसाठी क्षमा मागावी. त्यानंतर मनोकामना पूर्ण करण्याची विनंती भगवान शंकराला करावी.